आपल्या पक्षाची विचारधारा काल आणि आजही फुले आंबेडकर शाहू यांचीच असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख Ajit Pawar यांनी केलं आहे. आपल्या पक्षानं मागासवर्गीयांना साडेबारा टक्के आणि आदिवासी समाजालाही साडेबारा टक्के उमेदवारी देऊन सामाजिक समीकरण साधण्याचा प्रयत्न केल्याचं ते म्हणाले. अमरावती इथे ते आज पत्रकारांशी बोलत होते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार परभणीत आपल्या बॅगा तपासण्यात आल्या असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही बॅगा तपासल्या गेल्याचं ते म्हणाले.
माझ्या पण बॅगा तपासलेल्या आहेत. मागं मी परभणीला असताना माझ्या बॅगा त्यावेळेस तपासल्या होत्या. पूर्ण अधिकार बॅगा तपासायचा आहे. आत्ता पण मी जातो. मागच्या लोकसभेला स्वतः मुख्यमंत्र्यांच्याही बॅगा तपासल्या. शेवटी आम्ही प्रचाराला कुठेही गेल्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे का ह्यांनी तक्रार केली, विरोधकांनी अशा प्रकारची तक्रार केली की पोलिसांच्या मदतीने ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर आमच्याबरोबर जर पोलिसांच्या गाड्या असतील तर त्याही तपासा, आमच्याही गाड्या तपासा.